वाडी ना कुदेवाडी, तुम्हाला मी कुदेवाडी दाखवतो. सध्या अतिक्रमण काढल्यावर आपण कुदेवाडी बघणार आहोत. हे तुम्हाला दिसतंय का मित्रांनो? हे बघा, आपण जसं जसं पुढे जाल, हे तुम्ही बघा, तुम्हाला मी कुदेवाडी दाखवतो. पूर्ण मोकळे झालेले कुदेवाडी. अतिक्रमण काढल्यावर जेवढं शक्य तेवढं तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. पहिले मी फिरायला यायचो तेव्हा कुदेवाडी आणि आताची कुदेवाडी मला काहीतरी फरक दिसला. आता हे बघा, हे पूर्ण जे तोडफोड झालेली आहे, म्हणजे अतिक्रमण काढलं गेलेलं आहे. हे बघा, इथं काम चालू आहे. हे बघा, हे बघा, या साईडला हे तुम्हाला दिसतंय. हे बघा. हे कुदेवाडी आहे ना, पूर्ण मोकळी झालेली आहे. हे बघा, हे रस्ते बिस्ते कसं झालेले आहेत. हे इकडं बघू शकता, पूर्ण मोकळं झालेलं आहे. भविष्यात इथं खूप मोठा प्लॅन बनेल, हे तुम्हाला दिसत असेल. इकडं पण तुम्ही बघू शकता, हे कुदेवाडी हे अतिक्रमणमध्ये होतं आणि हे तोडलं गेलं. तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसतंय, हा पुढ चौक आहे, पुढचा चौक आहे. आपण चौक पण बघणार आहोत. हे बघा, हा कुदेवाडी चौक आहे मित्रांनो. इथं पूर्वी फार ट्रॅफिक वगैरे असायची, पण आता काही नसतं. हे बघा, वरून घेतो का? हा नको, हां नको ना,
इकडनं नको, मधल्या रस्त्याने ना तिकडनं जायचं असेल तर सायन रोड
हां व्हिडिओ शूट करायचं तिकडून येऊ अजून आपण बघून घेऊ. हे बघा, हा चौक होता मित्रांनो, इथं खूप ट्रॅफिक लागायची पहिले, आता काय लागत नाही.
इकडनं घेऊ, इकडनं घेऊ.
तर ही अशी आता कुदेवाडी दिसते. हे बघा, इकडे बी मोकळं झालं, इकडे बी अतिक्रमण काढलं गेलं.
आता हनुमान स्वीट होतं
हां, स्ट्रीट वगैरे होतं. आता आपण इकडं हा रोड साने चौकात जातो, साने चौकात जातो ना.
सायन रोडला जातो.
हां, आता हे बघा, वैकू मला सुद्धा वैकू येत नाही आहे. हे बघा, कसलं मोकळं झालेलं आहे, सर्व अतिक्रमण काढलं गेलेलं आहे. थोडं हाव चालते, हाव चालते, थोडं बघू इथलं आपण. इकडं कधी येत नाही, मी आलो नाही बऱ्याच दिवसापासून. हे बघा, हे सर्व स्क्रॅप वगैरे भरलं जाते. हो, हे बघू शकता तुम्ही. इकडं बघा, हे बघा, हे तुम्हाला दिसते का? इथं काहीतरी एक पहिले कंपनी असेल पत्र्याची काहीतरी. आणि हे बघा इकडं पण मित्रांनो, जे प्रशासनाने योग्य ठरवलं ते आहे आणि जे अतिक्रमणमध्ये आहे ते गेलं. हे बघा, इकडं ते टाक्या वगैरे पडलेले तुम्हाला दिसतंय. हे बघा, हे बघा ना, जेवढं शक्य तेवढं दाखवतो. हे बघा, चालते थोडं बघू आपण.
काच उघडू.
हां, उचलू थोडं. हे बघा मित्रांनो, हे तुम्हाला दिसतंय का? हे बघा, अशी दिसते. इकडं या क्रेनी वगैरे लावलेल्या आहेत.
हे बघा इकडं हे सर्व उचलतायत आता ते जवळजवळ. नाही ते इकडचा एरिया पहिले.
सगळे इथं रस्त्याला शॉप होते,
हे बघा स्क्रॅपचं तुम्हाला दिसत असेल.
सगळं तोडून टाकलंय. आता इकडे बघा,
इकडं पण बघा पूर्ण सामान वगैरे उचललं जातं इकडं. हे पूर्ण फक्त चहावाले वगैरे आहेत, त्यांना जे मजूर असतील त्यांना ते दिले असेल अथॉरिटी वगैरे. हे बघा इकडं ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्या जशा तशा आहेत. आणि हा जर अतिक्रमण जे झालेली जे हे होते शॉप वगैरे त्यांना काढण्यात आलेलं आहे मित्रांनो. हे बघा रस्ता पूर्ण मोकळा झालेला आहे, हा तुम्हाला दिसतोय का? हे बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसतंय, दिसत असेल थोडं हाऊस चालते, हाऊस चालते. हे बघा कुदेवाडी जाधववाडी वगैरे हा एरिया आहे एकदम मोकळा झालेला आहे आता अतिक्रमण काढल्यामुळे दिसत असेल. इथं काही प्रकारचे जुनं गाव होतं मित्रांनो, फक्त गाव वगैरे जुनं काय असेल ते शिल्लक आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का, जेवढं अतिक्रमणमध्ये होतं ते सर्व काढलं गेलेलं आहे. हे बघा, हे अतिक्रमणमध्ये बहुतेक घर असेल म्हणून ते पाडलं गेलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. इकडं आलं मित्रांनो एक गोष्ट अशी जाणवते, जे काही जुनं गाव होतं त्याचं काही नाही, पण जे काही लोकांनी अतिक्रमण नंतर केलेले असेल बहुतेक त्याला काढण्यात आलं असेल. हे बघा इकडं, हे तुम्हाला दिसतंय का? तर ही कुदेवाडी मित्रांनो. अजून आतमध्ये बरंच काय आहे आपण बघू शकतो. इकडं पण काय आहे का? इथं नाही आहे, इथं अजून हां इकडं बी काही तोडलेलं तुम्हाला दिसतंय बघा, भरपूर आहे का आतमध्ये आहे का?
भरपूर पुढे अजून या साईडला पण भरपूर तोडलं सगळं.
आतमध्ये हे बघा इकडे बी तोडले गेलेले आहे, हे दिसतंय का तुम्हाला अतिक्रमण? हे बघा
हे रोडचं दिसते फक्त, आतमध्ये भरपूर आहे अजून.
अजून आता रोडच आहे मित्रांनो. हे तुम्हाला दिसतंय का बघा, हा गेट असेल ना, त्या गेटच्या आतमध्ये भरपूर हे असेल ते बघा पूर्ण तिकडं पाडले गेलेलं आहे.
पूर्ण काढले.
हे बघा, हे बघा इथं हो जे अतिक्रमण जे शॉप असेल बहुतेक त्यांना पाडलं गेलेले आहे.
आता या ब्रिजला लागून किती होते वगैरे बघ ना,
आणि जे असेल हे बघा, हे तर पण एक काहीतरी दिसतंय.
तोडणं चालूच आहे.
हे बघा, हे तोडणं चालू नसेल, हा बहुतेक स्क्रॅप काढत असेल. हो चालले. हे बघा, हे दिसतंय का? हे बघा तुम्हाला दिसतंय का? हा एक कचरा अतिक्रमण कारवाई झालेली मित्रांनो, फक्त ते राडा रोडा म्हणत असेल आपण. हे बघा आता हे सर्व शक्य तेवढं लोक इथून निघायचा प्रयत्न करतायत, कारण अतिक्रमण त्यांना काढल्यानंतर त्यांना तुम्हाला दिसते का इकडं? हे हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का?
पूर्ण अतिक्रमण काढलं गेलेलं आहे मित्रांनो. हे JCB पुढं चालूच आहे त्यांची वर्किंग. हे बघा इकडं पूर्ण स्क्रॅपच दिसतोय. अरे बापरे, पूर्ण स्क्रॅपच आहे इकडे. हे बघा, अरे बापरे, इकडं जबरदस्त कारवाई केलेली आहे. हे बघा, हे सर्व कारवाई झालेली आहे मित्रांनो. हे बघा इकडं, हे तुम्हाला दिसतंय का? इकडं तुम्हाला दिसत असेल, हे पण अतिक्रमण इकडं काढले गेलेले आहे.
मोठे मोठे शॉप होते.
हे बघा इकडं, इकडं पण काही नाही आहे. आता हा रस्ता असा आहे, काही दिवसात इथं सर्व डेव्हलप वगैरे व्यवस्थित होऊन जाईल. इकडं असेल हे बघा, इकडं पण बऱ्यापैकी तोडफोड झालेली आहे. आणि इकडं आलो मित्रांनो, हा इकडं टेल्को चौक आहे, इकडं काय नाही, इकडं सर्व व्यवस्थित आहे. इथं पण थोडा प्रमाणात या जागेवर झालेली आहे. दिसतंय का हे बघा, सर्व JCB दिसत आहेत तुम्हाला, कारण सर्व आता घाण वगैरे साफ चालू आहे तिथं, जी पडलेली घाण वगैरे होती. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. इकडून राईट मारायचा, इकडं बी आहे, कारवाई झाली राईट साईडला आहे का?
या साईडला आहे ना, राईट साईडला.
हे बघा मित्रांनो, या रोडला आलो, कुठं विकास झालेला आपलं हे पुणे आणि अतिक्रमण काढल्यावर कसं दिसतं, पण काही दिवसात तिथं सुधारणा नक्कीच होईल. आणि नवीन वगैरे प्रोजेक्ट वगैरे काय असेल ते. इकडं पण काहीतरी दिसते हे बघा.
हा पूर्ण एरिया कव्हर केलाय.
हा ना, इकडं पण दिसते हे बघा, इकडं पण आहे. इथं अतिक्रमण झाले मित्रांनो, तिथं तोडलं गेलेले. हे बघा इकडं बी दिसते दूर दूरपर्यंत बघा. अरे बापरे, हे बघा दूर दूरपर्यंत तिथं कारवाई केलेली गेलेली. हे बघा इकडं बी दिसते, हे बघा तुम्हाला दिसत असेल इकडे. हे बघा, हे दिसते का तुम्हाला?
हे बघा, इकडे एक कारवाई झालेली आहे. पत्रे वगैरे, स्क्रॅप वगैरे जे असेल ते सर्व लोक काढतायत आता. ही कारवाई झाली होती.
घरकुल चौकात ना तिथं पुढं पण खूप.
इकडे पण झाली आहे ना कारवाई?
हो, घरकुल चौक तर तिकडं.
अच्छा.
रिव्हर रेसिडेन्स हा एरिया पूर्ण या साईडचा तोडला.
आपण इकडे जायचंय.
नाही इकडं.
दिसतंय का? हे बघा, हे पूर्ण अतिक्रमण काढलेलं आहे इकडं. नंतर इकडं तुम्हाला दिसत असेल बघा, हे जेवढं शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय. एकदम मोकळं झालेलं आहे सध्या. हे बघा, इथं बी एक हॉटेल तोडलेली आहे. हे तुम्हाला दिसतंय का? इकडं इकडं ते मोकळं झालेलं आहे पूर्ण. हे तुम्हाला दिसतंय का? सर्व अतिक्रमण काढलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, कुदेवाडी जो चौक आहे पूर्ण मोकळा झालेला आहे आता.